शेतकरी बंधूंनो, नमस्कार. KOKAN KRUSHI YouTube चॅनेलवर आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल येथून प्राप्त दिनांक 12 ते 17 जानेवारी 2024 दरम्यानचे हवामान व कृषि सल्ला पुढीलप्रमाणे. हवामान पूर्वानुमान. प्रादेशिक हवामान विभाग मुंबईद्वारे देण्यात आलेल्या अंदाजानुसार दिनांक 13 ते 17 जानेवारी 2024 दरम्यान पालघर जिल्ह्यात पूर्णपणे उघडीप राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. तसेच पुढील 5 दिवस आकाश पूर्णपणे स्वच्छ राहील. पुढील 5 दिवस कमाल व किमान तापमानात हळूहळू घट होण्याची शक्यता असून कमाल तापमान 28 ते 33 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 17 ते 20 अंश सेल्सिअस राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. विस्तारित श्रेणी हवामान. विस्तारित श्रेणी अंदाजानुसार दिनांक 17 ते 23 जानेवारी दरम्यान कोकण विभागात कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी आणि किमान तापमान सरासरी एवढेच राहण्याची शक्यता आहे. सामान्य सल्ला. मागील काही दिवस ढगाळ आणि पावसाळी वातावरण राहिले असल्याने करपा रोगाचा प्रादुर्भाव असतो. त्यामुळे करपा रोगाच्या नियंत्रणासाठी कार्बनडाझिम 12% अधिक मॅन्कोझेब 63% 10 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. संदेश: कीडनाशकांची व बुरशीनाशक औषधांची फवारणी करताना संरक्षक साधनांचा वापर करून संध्याकाळच्या वेळेला फवारणी करावी. कृषि सल्ला. हरभरा. फुलोरा अवस्थेत हरभरा पिकावर घाटे अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे घाटे अळीच्या नियंत्रणासाठी 5% निंबोळी अर्क किंवा क्विनॉल्फोस 25 EC 2 milli प्रति लिटर पाण्यात मिसळून संध्याकाळच्या वेळेस फवारणी करावी. उन्हाळी भुईमुग. उन्हाळी भुईमुगाची पेरणी 15 जानेवारी नंतर करून घ्यावी. पेरणी करताना उपट्या जातीच्या बियाणाची 30 बाय 10 सेमी अंतरावर लागवड करावी. तसेच पेरणीपूर्वी भुईमुगाच्या 1 किलो बियाणास 3 ग्रॅम थायरम किंवा ट्रायकोडर्मा या जैविक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी, जेणेकरून बुरशीजन्य रोगापासून पिकांचे नुकसान होत नाही. व त्यानंतर 10 किलो बियाणास 250 ग्रॅम या प्रमाणात रायझोबियम या जीवाणू संवर्धन खताची प्रक्रिया करावी. आंबा. आंब्याला मोहोर फुटलेल्या ठिकाणी मोहोर संरक्षण वेळापत्रकानुसार तिसरी फवारणी मोहोर फुलण्यापूर्वी म्हणजेच दुसऱ्या फवारणी नंतर 15 दिवसांनी इमिडाक्लोप्रिड 17.8% प्रवाही 3 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. त्यामुळे तुडतुडे, फुलकिडी तसेच मिजमाशीचे नियंत्रण होऊ शकेल व त्याचा परपरागीकरण करणाऱ्या कीटकावर होणारा परिणाम टाळता येईल. तसेच फवारणीच्या वेळेस कीटकनाशकाच्या द्रावणामध्ये भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी 5% हेक्झाकोनॅझोल 5 मिली 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. हेक्झाकोनॅझोल उपलब्ध नसेल तर पाण्यात विरघळणारे 80% गंधक 20 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारावे.
मागील काही दिवस ढगाळ आणि पावसाळी वातावरण राहिले असल्याने करपा रोगाचा प्रादुर्भाव असतो. त्यामुळे करपा रोगाच्या नियंत्रणासाठी कार्बनडाझिम 12% अधिक मॅन्कोझेब 63% 10 ग्रॅम प्रति 10 लीटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. काजू. मागील काही दिवस ढगाळ आणि पावसाळी वातावरण असल्याने करपा रोगाचा प्रादुर्भाव असतो. त्यामुळे करपा रोगाच्या नियंत्रणासाठी कार्बनडाझिम 10 ग्रॅम प्रति 10 लीटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. काजूच्या झाडाला फुले येण्यास सुरुवात झाली असेल तर सुकलेल्या माश्यांचा अर्क 500 ग्रॅम प्रति 10 लीटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. यामुळे काजूची फलधारणा व उत्पन्न वाढण्यास मदत होते. चिकू. चिकूच्या एक वर्षाच्या प्रति कलमास 5 किलो शेणखत, 150 gram urea, 450 gram single superphosphate आणि 150 ग्रॅम म्युरेट ऑफ पोटॅश खताचा दुसरा हप्ता कलमाच्या विस्ताराच्या थोडीशी आत बांगडी पद्धतीने चरात देऊन चर बुजवून घ्यावा. पहिल्या वर्षी दिलेल्या खताच्या मात्रेच्या दुसऱ्या वर्षी दुप्पट, तिसऱ्या वर्षी तिप्पट याप्रमाणे वाढवून 20 वर्षापर्यंत 20 पट खताचा हप्ता द्यावा. 20 वर्षानंतर प्रति कलमास 100 किलो शेणखत, 3 kilo urea, 9 kilo single superphosphate आणि 3 किलो म्युरेट ऑफ पोटॅश खताचा दुसरा हप्ता देण्यात यावा. नारळ. नारळावर स्पायरलिंग व्हाईट फ्लायचा प्रादुर्भाव दिसून आल्यास 50 मिली कडुलिंब तेल किंवा करंज तेल प्रति 10 लीटर पाण्यात फवारावे. तसेच पानावर पडलेली काळी बुरशी घालवण्यासाठी स्टाच 20 ग्रॅम प्रति 10 लीटर पाण्यात फवारावे. एनकार्सिया, लेडी बीटल आणि क्रायसोपा या मित्र किडीचे प्रादुर्भावित क्षेत्रात संवर्धन करावे. नारळ, सुपारी बागेस 6 ते 7 दिवसांच्या अंतराने पाणी देण्याची व्यवस्था करावी तसेच झाडाच्या बुंध्याभोवती गवताचे आच्छादन करावे. मोगरा. जानेवारी महिन्यामध्ये मोगरा झाडांची छाटणी केल्याने नवीन फूट वाढून फूल उत्पादनात वाढ होते. छाटणी करून 1% बोर्डो मिश्रणाची फवारणी करावी किंवा कापलेल्या फांदीवर बोर्डो पेस्ट लावावे. कलिंगड. नवीन कलिंगड लागवड केली असेल तर पिकाभोवती खुरासणी या पिकाची लागवड करावी जेणेकरून मधमाश्या आकर्षित होऊन उत्पन्न वाढण्यास मदत होईल. तसेच पिकावर फळमाशीच्या नियंत्रणासाठी एकरी 4 फळमाशी सापळे शेतात लावावे. वांगी. फळधारणा अवस्थेत असलेल्या वांगी पिकामध्ये शेंडे व फळ पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी एकरी 10 वॉटर ट्रॅप शेतात लावावे. तसेच रस शोषक किडी म्हणजेच मावा, तुडतुडे व पांढरी माशी च्या नियंत्रणासाठी पिवळ्या रंगाचे चिकट सापळे एकरी 25 ते 30 असे शेतात लावावे. मिरची भाजीपाला. मागील काही दिवस ढगाळ आणि पावसाळी वातावरण राहिल्याने मिरची आणि टोमॅटो पिकावर केवडा रोगाचा प्रादुर्भाव दिसून आल्यास कार्बनडॅझियम 1 ग्रॅम किंवा बेलाट्रॉन 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी.
वेलवर्गीय भाजीपाला. मागील काही दिवस ढगाळ आणि पावसाळी वातावरण राहिल्याने कारली, दुधी आणि काकडी या पिकावर केवडा रोगाचा प्रादुर्भाव दिसून आल्यास कार्बन डयाझियम 1 ग्रॅम किंवा बेलाट्रॉन 1 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. सदर कृषी सल्ला पत्रिका गोखले एज्युकेशन सोसायटीचे कृषि विज्ञान केंद्र, कोसबाड हिल येथील तज्ज्ञ समितीच्या शिफारशीनुसार तयार करून प्रसारित करण्यात आली आहे. शेतकरी बंधूंनो, अशीच उपयुक्त माहिती सतत मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती उपयुक्त वाटल्यास लाईक, कमेंट्स व इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.